गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome to new vlog. तर आज पुन्हा आलेलो आहे साईडवरती. मी सकाळी मार्केटला पण बघितलेलं आहे आणि बघून झाल्यानंतर मी आता साईटवरती आलेलो आहे. आमचे कारागीर जे आहेत फर्निचरवाले ते पण आता इथे आलेले आहेत. तर आज सकाळचं मार्केटचं तुम्हाला पहिले अपडेट देतो की जसे मार्केटवरती जात असतात ना तसे खाली पण येतात, हे नेहमी सर्वांना मी सांगत असतो. तर 4 दिवसांपासून काय होतं आहे ना की मार्केट कंटिन्युअसली खाली येत आहे, पण त्याच्यामध्ये काही स्टॉक जे होते ना त्यांच्यामध्ये चांगली रॅली होती आणि जेव्हा आपलं प्रॉफिट बनत असतं ना तर ते प्रॉफिट आपण बुक पण केलं पाहिजे, हे नेहमी मी सर्वांना सांगत असतो जेव्हा तुम्ही ट्रेडिंग करत असतात तेव्हा. आता इन्व्हेस्टमेंटचं असं असतं ना की तुम्ही ती इन्व्हेस्टमेंट लाँग टर्मसाठी केलेली असते, त्याच्यात थांबलं तरी काही अडचण नसते, आपण त्याच्यातून बाहेर पडायचं नसतं. खूप सारे स्टॉक असे असतात की तुम्हाला ते निगेटिव्ह दिसतात, पण थोड्या दिवसानंतर छान बाईंग येते त्यांच्यामध्ये आणि चांगले रिटर्न ते स्टॉक आपल्याला बनवून देत असतात. त्यामुळे लाँग टर्ममध्ये आपण त्याच्यामध्ये थांबून राहिलं पाहिजे आणि मार्केटमध्ये अभ्यास नक्की असला पाहिजे. शेअर मार्केट असं असतं ना की ताबडतोब पैसा नाही आहे तिथे, जर तुमचा अभ्यास असेल तरच त्याच्यामध्ये तुमचा पैसा बनत असतो. मग आपल्यासारख्या सामान्य व्यक्ती काय करतात, शिकण्यावरती भर देत नाही, त्या काय करतात माहिती आहे का, ताबडतोब प्रॉफिटच्या मागे लागतात. मग जिथे आपण एंट्री घ्यायला नको स्टॉकमध्ये तिथे ते घेऊन टाकतात आणि लॉस सहन करतात. म्हणजे बघा आता जसं आपण मागे म्हणायचो की मेटलमध्ये मोठी रॅली आलेली, मेटलचे सर्व स्टॉक बघा, SAIL, Hind zinc, Hind copper, Hindalco, NALCO, हे जे स्टॉक्स आहे ना खूप वरती होते. आता त्यांच्यामध्येच बघा 2 दिवसांपासून प्रॉफिट बुकिंग यायला लागलेली. पण आता त्याच जागेवरती जर एखादा स्टॉक खाली आलेला आहे, समजा मी तुम्हाला जर सांगितलं की एखाद्याने टॉपला जर एंट्री घेतली तर तो अशा अशा पद्धतीने फसतो, तिथे प्रॉफिट बनण्याची प्रोबेबिलिटी कमी असते, जाऊ शकतो तिथून पण वरती तो स्टॉक. पण एखादा स्टॉक समजा 30-40% खाली पडलेला आहे आणि तिथे आपण बाय करतो, काहीतरी लॉजिक लावतो आहे, तर मग तिथून त्या स्टॉकचे खाली जाण्याचे चान्सेस कमी असतात. मग तो जायला किती जाईल, कमी जाईल खाली, बरोबर की नाही? म्हणजे आपली प्रोबेबिलिटी जी असते तिथून खाली जाण्याची कमी होऊन जाते, तो वरती जाऊ शकतो स्टॉक. मग जे टॉपला फसतात ना ते वर्षभर त्या स्टॉकमध्ये अडकून पडतात. त्याच्यामुळे म्हणत असतो मी तुम्हाला की स्टॉक मार्केटमध्ये शिकून काम करायचं, अंदाजे काम चालत नाही मार्केटमध्ये. आणि सरळ जर तुम्हाला ट्रेडिंग जमत नसेल तर मग सोडून दिलं पाहिजे. तर बघा मग 3-4 दिवसांपासून हेच होतं आहे मार्केटमध्ये. आज पण मार्केट खालच्या स्तरावरती दिसतंय आपल्याला आणि हे मार्केटमध्ये चालत राहणार. आपल्याला काय वाटतं ना की मार्केट नेहमी वरतीच गेले पाहिजे, हे पटतंय ना सर्वांना. आपल्याला वाटतं मार्केट वरती गेले पाहिजे, पण ते प्रत्येक दिवसाला थोडंच जातील वरती. मार्केटमध्ये काही दिवसाला येणार प्रॉफिट बुकिंग पण, काही दिवसाला बाईंग पण येणार. मग बाईंग आली तर मार्केट वरती आणि सेलिंग आले तर मार्केट खाली, बरोबर. हे तर ह्या गोष्टी समजून सर्वांनी मार्केटमध्ये काम करत चालायचं आहे. तर आज माझं थोडंसं पुन्हा कन्फ्युजन झालेलं आहे कामाच्या बाबतीमध्ये. म्हणजे कसं असतं ना की जेव्हा घराचं इंटेरियर चालू होत असताना खूप अवघड असतं, कारण की सगळ्या गोष्टी ज्या असतात सिलेक्शनच्या असतात. म्हणजे आता ज्या गोष्टी चालू होत आहे घराच्या कामासाठी ते सर्व चॉईस आयटम आहे. आता घरामध्ये माझं जे फर्निचर चाललेलं आहे ना त्याच्यामध्ये पण सेम कंडिशन होते माझी. म्हणजे आता लॅमिनेटच्या बाबतीमध्ये आता कोणतं चॉईस करायचं आहे त्याच्यावरती पण माझं कन्फ्युजन होतं आहे. मी रात्री कॅटलॉग घेऊन गेलेलो होतो लॅमिनेटचे. आता इतके सारे लॅमिनेट आहे त्याच्यामध्ये की कलर कोणता चॉईस करावा हेच समजत नाही आहे मला. आता मी आज पण वेळ देतो, म्हणजे 1-2 दिवस वेळ घेतो आणि सिलेक्शन करतो. म्हणजे ताबडतोब निर्णय घेणं पण चुकीचं असतं कोणतंही. हे बघा, वस्तू एकदाच बनते आपल्या घरामध्ये, ती काय सारखी सारखी बनणार नाही. किंवा आपण एखादं लॅमिनेट आहे समजा, ते चिपकवलं आहे आणि त्याला पुन्हा काढायचं, ते शक्यच नाही, ते होऊ शकत नाही. त्याच्यामुळे काय थोडा वेळ घेऊ आपण आणि लॅमिनेटचं सिलेक्शन करू. आता कारागीर आलेले तर आता बघतो आज काय काम चाललेलं आहे. शक्यतो माझ्या मते ते बेडचं काम करतील आज, बेडचा टॉप बनवतील किंवा बेड साईड टेबल जे आहेत ना ते बनवतील. अजून एक गोष्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की जेव्हा पण तुम्ही एखादी गोष्ट घराच्या कामासाठी घेत असतात, वस्तू जी असते, तर तिचा भाव नक्की करत चला. कारण की आपण घरकामामध्ये नवीन असतो, कारण की कोणालाही पहिले अनुभव नसतो याचा. पण जसजसे दिवस जातात, घर बांधतो आपण, आपल्याला अनुभव येत जातो प्रत्येक गोष्टीचा. आपण हार्डवेअरमध्ये किंवा इतर कोणत्याही ठिकाणी आपण जेव्हा एखादा आयटम आणायला जातो ना, तिथं काही किमती सांगतात त्याच्या. तर एकाच जागेवरती आपण कधी सामान घ्यायचं नाही, वेगवेगळ्या ठिकाणी आपण रेट काढायचे असतात आणि भाव कमी करायचा असतो. आणि त्याच्यामध्ये ना आपण आहे शेअर मार्केटमधली माणसं, भाव सर्वांना माहिती, भाव भगवानचे. आता बहुतेक जण करत पण नसतील शेअर मार्केटमध्ये काम, ते म्हणतील तुम्ही काय म्हणताय भाव भगवानचे. तर कोणत्याही गोष्टीचा आपण भाव करायचा असतो नेहमी. एखादी वस्तू जर 100 रुपयाला असेल ना, तिचा भाव कमी करून मग घ्यायचा असतो आणि 3-4 ठिकाणी भाव काढले की आपोआप आपल्याला रेट पण चांगला मिळत असतो. त्यामुळे या गोष्टीवरती सर्वांनी भर द्या, भाव करायला शिकायचं आहे आपण. हे बघा, हे असं सामान पडलेलं असतं, त्यामुळे मी बनवत नाही व्हिडिओ. हे दिसतंय ना पूर्ण हे प्लायवूड आहे, कटिंग वगैरे होत असताना हे सर्व सामान इथे <laughs> पडलेलं आहे. त्यामुळे मी जर एखादा व्हिडिओ बनवला ना तर मग तो तुम्हाला व्यवस्थित दिसणार पण नाही, मलाच ते चांगलं वाटत नाही, त्यामुळेच मी व्हिडिओ बनवत नाही आतले. आणि बेड साईड टेबल पण ते आज हे बेडचंच फिटिंग करताय. आतून खूप सामान पण पडलेलं त्याच्यामध्ये, कचरा पण होता, तो साफ केलेला आहे. आता याला पाठीमागच्या बाजूला जे पॅनल आपण लावलेलं आहे ना तिथं, त्या पॅनललाच या बेडला फिट करून देतील. का काम सत्यम
हाँ.
किया है गाँव में?
हाँ.
किसके पास सीखे थे काम?
मैं पापा के पास.
पापा के. पापा करते हैं क्या गाँव में काम?
हाँ.
स्कूल में नहीं गए?
क्या चीज़?
स्कूल में गए नहीं?
गए हैं, पढ़ते हैं.
पढ़ते हैं? कौन सी क्लास में?
10 में.
10 में. तो 10वीं छोड़ के फिर इधर आ गए अभी?
हाँ, फिर पेपर होगा तो जाएंगे.
डायरेक्ट पेपर में?
पेपर होगा तो फिर जाएंगे.
तर शरद भाऊंकडे पण आलो आहे आता. शरद भाऊ इथं पाणी भरताय झाडांना, त्यांनी पण इथं झाडं लावलेली.
पहा आमच्या बोरचं पाणी किती चालतं पाहिलं का?
प्रेशर चांगलं आहे,
मग पाणी म्हणजे एक नंबर पाणी बोरला ना.
एक नंबर पाणी. सकाळी आले नाही चहा घ्यायला?
उन्हाळ्यात सुद्धा एवढं पाणी राहतं आमचं.
चहा घ्यायला आले नाही सकाळी?
चहा घ्यायला येऊ ना आता. एकदा झाडाला पाणी भरलं का चहा घ्यायचा.
मस्त झाडं मस्त आले शरद भाऊ तुमचे.
हा, झाडं काय मस्त आहे.
तुम्ही दिलेलं झाड हेच आहे ना ते?
हा, मोगऱ्याचं झाड आहे ते.
मोगरा वेगळाच मोगरा आहे हा.
हम्म. ते जास्वंदी मोगरा मोठा फुलाचा.
प्रेशर चांगलं आहे. आज त्या घरातून लावलं आहे का पाणी?
हा, ते जर आहे तर घ्या पाणी वापरून. आल्यावर कोण देत आहे का नाही?
बरोबर.
मग.
मस्त झाडं आले तुमचे. हे नवीनच मोगरा आहे शरद भाऊ हा.
हा, नवीन मोगरा.
हे बघा, हे मोगऱ्याचं झाड आहे, नवीनच दिसतंय. काय नाव आहे याचं?
हे फुल मोगरा म्हणते त्याला.
फुल मोगरा.
हा.
आमच्या घरी पण आहे एक मोगऱ्याचं झाड, पण ते वेगळंच आहे.
हा, याला मध्ये फुल मोगरा.
हे वेगळंच आहे झाड,
हे बाया गजऱ्यामध्ये ना याचा मोगरा आहे तो.
वेगळंच आहे. हे सिंगल सिंगल फूल नाही आहे, गुच्छच येतो, वेगळंच आहे.
वास लय भारी दिसत माहिती आहे तुझं.
तर शरद भाऊंच्या गार्डनमध्ये मी तुम्हाला घेऊन जातो आता. त्यांनी मस्त गुलाबाचे झाड लावले इथं.
काय गुलाब आले.
गुलाबाचे मस्त आले झाडं, फुलं पण छान आलेले,
हे बघा आमचे गुलाबाचे झाड. हे बघ, हे बघ, लाल आहे, निळा आहे.
मस्त आहे. हे छान वाटलंय मला, सगळ्यात मस्त हे वाटतंय, एकदम मस्त फ्रेश एकदम.
हे बघ किती किती प्रकारचे गुलाब पहा. मोठे मोठे गुलाब. हे पिवळा पा,
हा पिवळा, या साईडला पिवळा गुलाब.
हे बघ पिवळा पा गुलाबाचे बघा.
हे कोणतं झाड आहे? हे जास्वंद आहे.
हे बी जास्वंदीचं झाड. हे बघ जास्वंदी.
याला पण नवीन
हा, यांना कळ्या आल्या बघा बा.
पाला फुटलं याला नवीन,
हा, हे बी झाड पाहिजे. हे गुलाब पाहिजे. हा गुलाब पाहिजे.
मस्त आहे. आपण
हा, आमचे गुलाबाचे मोठे बाग आहे माहिती आहे का?
आता पपई केव्हा तयार होईल आपली आता खायला?
पपई आता उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात.
पपई उन्हाळ्यात विकायच्या, मस्त खायच्या.
विकायचं कशाला, आपल्याला घरीच पाहिजे ना. गवती चहाचं पण आहे इथे, हे गवती चहाचं पण आहे भरपूर. चहामध्ये टाकून मस्त लागतं गवती चहा.
पपईची बाग आहे आमची.
हे पपईचे झाडं पण इकडे.
पपईचे झाड आहे, गवतीचे आहे.
तर मी आता पुन्हा घरी आलेलो आहे आणि घरी आल्यानंतर पुन्हा आता मार्केटला बघतोय तर मला मार्केट पूर्ण लाल झालेलं दिसतं इथं. मी तुम्हाला थोडंसं दाखवतो मार्केट पण बघा. मार्केट या ठिकाणी पूर्ण लाल झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक index, Nifty 50, Nifty bank, mid cap, small cap, IT, sectoral indices पण आपल्याला खालच्या स्तरावरती दिसते. पूर्ण मार्केटमध्ये आज सेलिंग झालेली आहे आणि मेटलचे स्टॉक तर इतके पडताय ना, आता ज्यांनी टॉपला पोझिशन घेतलेली असणार, बाय केलेले असतील ते तर मोठे फसलेले आता इथे मार्केटमध्ये. त्यामुळे मी म्हणत असतो की टॉपला कधी फसायचं नसतं. माझ्याकडे पण डिफेन्सची ETF होते. सकाळच्या वेळेला मला सफिशियंट प्रॉफिट दिसलं, म्हणजे मी जवळजवळ 8-10 दिवसांपूर्वी केलेले होते बाय, प्रॉफिट दिसलं, मी त्याच्यामध्ये प्रॉफिट बुक करून टाकलं. आणि निफ्टी जशी पडते आता खूप खाली निफ्टी पण 4 दिवसांपासून खाली, तर मग मी काही निफ्टी बीज ॲड केलेले. ठीक आहे, काही स्टॉक्स आहेत चांगल्या लेवलवरती बाय केलेले, त्यांना बघूया. स्टॉप लॉस असतोच, जर वाटलं तसं जर आपला स्टॉप लॉस हिट होऊन जाऊ, म्हणजे कमी लॉस घेऊन आपण त्याच्यामधून बाहेर पडून जाऊ. तर असं आहे आजचं मार्केट बघा, पूर्ण खाली आहे. तर हे आहे लॅमिनेट आता. तर लॅमिनेट मला चॉईस करायचे आता, कोणते करावे ते समजत नाही आहे. म्हणजे वॉर्डरोबसाठी, त्यानंतर आपलं सिटिंग, TV unit असणार, दरवाजे पण आहेत त्याच्यामध्ये. तर चाललेलं आहे मी आता 2-3 दिवस वेळ घेतोच, कारण की घाईघाईमध्ये घेतलेला निर्णय आपला चुकू शकतो. थोडंसं नेटवरती पण सर्च करतो की कसं आपण कॉम्बिनेशन ठेवलं पाहिजे वॉर्डरोबमध्ये पण, किंवा आपलं जे सिटिंग असतं ठीक आहे त्याचं पण, कारण की हे चॉईस आयटम आहे. कलरमध्ये पण माझं तसंच होतं आहे, कोणतं सिलेक्ट करावं तेच समजत नाही आहे. आता घरी आणलेले आहे कॅटलॉग अजून आहे 2-3, त्याच्यामध्ये पण खूप आहे. बघूया आता जो योग्य वाटेल तो लावूया आपण. तर आपलं जे फ्लोरिंग असतं किंवा आपण घराला जो पेंट केलेला असतो त्याला हे मॅच पण झालं पाहिजे. बघूया, याच्यातच माझा गोंधळ उडतो आहे खरा. तर थोडा वेळ देतो मी आता सिलेक्शनसाठी, मग नंतर बघूया. त्याच्यानंतर मग लॅमिनेटचं पण काम चालू होईल घरी आपल्या. जवळजवळ अजून 10-15 दिवस तर घेईलच असं वाटतंय मला फर्निचर. त्याच्यानंतर मग पेंटला सुरुवात करू घरी. शेवटी अजून एक विनंती करतो सर्वांना, कशा संदर्भात, स्टॉक मार्केट संदर्भात शिकून काम करा स्टॉक मार्केटमध्ये, कोणाचं ऐकून करू नका काम, गॅम्बलिंग करू नका मार्केटमध्ये. आणि व्लॉग जर आवडलेला असेल तर नक्की लाईक आणि कॉमेंट पण करायचं आहे नक्की, आणि शेअर पण करा व्हिडिओला. थांबूया, जय हिंद.